बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय. मन्यारखेडा गाव प्रदूषण मुक्त, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. आज मन्यारखेडा येथील बेरोजगार युवकांनी प्रकल्पग्रस्त, प्रकल्पबाधित आम्ही सर्व उपोषणकर्ते ग्रामस्थांनी विल्हाडे तलावामध्ये जलसमाधी आंदोलन घेतलेलं आहे. आज सहा दिवसापासनं आम्ही ऐश बंडचा रस्ता पाईपलाईनच्या बाजूला मन्यारखेडे शिवार येथे उपोषणास बसलेले आहे. मात्र आमच्या मागण्यांची योग्य ती आतापर्यंत दीपनगर प्रशासनाने दखल घेतलेली नाही. काल देखील दीपनगर येथे शक्तिगड येथे मुख्य अभियंता श्री भदाने साहेब यांच्या कॅबिनमध्ये काही अधिकारी व भदाने साहेब आणि उपोषणकर्ते यांची बैठक झाली, मीटिंग झाली. मात्र आमचं समाधान होईल, आमच्या मागण्यांबाबत आमचं समाधान होईल अशी चर्चा आमच्यासोबत झालेली नाही. मीटिंगमध्ये कुठल्याच प्रकारे आमचं समाधान झालेलं नाही. तरी शासनाचे लक्ष वेधण्याकरता आज आम्ही विल्हाडे तलाव येथे जलसमाधी आंदोलन हे पुकारलेलं आहे. मात्र तरी देखील दीपनगर येथील एकही अधिकारी या ठिकाणी यायला तयार नाही. इथं सर्व त्यांना संपर्क साधत आहे की या आंदोलनस्थळी या उपोषण करते हे तलावात उतरलेले आहे, जलसमाधी आंदोलनाकरता तलावात उतरलेले आहे. मात्र दीपनगरचे अधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आमच्या मागण्यांबाबत आम्हाला लेखी स्वरूपाची लेखी स्वरूपाचं आश्वासन त्यांच्याकडे हवं आहे आणि ज्या ज्या मागण्या आम्ही मांडलेल्या आहे त्यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून त्यांनी निर्णय द्यावा ही आमची मागणी आहे आहे. आणि आता जलसमाधी आंदोलन या ठिकाणी चालू झालेलं आहे. दीपनगरच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं, तातडीने यावं, अन्यथा हे आंदोलन या ठिकाणी तीव्र करण्यात येईल.
आम्ही दीपनगर प्रशासनाशी बोलू, तोपर्यंत तुमचं आंदोलन स्थगित करा.
गावगावकडनं नाही, तुम्हाला तर गावात यावं लागेल.
नाही त्याच्यानंतर तुम्ही आता थोडं वरती या, आपण पुढचा मार्ग काढू काहीतरी यावर
हा, मग त्या देवीजवळ या, त्या डीपी वगैरे तिकडे वरती देवीचे मंदिर या तिकडे.
आणि तुमचं उपोषण इथे असं कंटिन्यू न करता भला तुम्ही तिथेच कंटिन्यू करा, बाकीचं पुढचं आम्ही बोलून बघू त्यांच्याशी.
गावात नाही, इकडे दीपनगरच्या मंदिरावर डांबरी रोड
बोलून बघू मी. तर थोडी विनंती आहे आपल्याला की आपण
तिकडे ते खाली
सहकार्य करा आम्हाला थोडं.
वरती यावं सहकार्य करा.
नाही, बाहेरून या ना.
बोलून घ्या तुम्ही.
हा हा बस बस, त्या रस्त्याने.
आज या ठिकाणी मन्यारखेडा येथील ग्रामस्थ यांनी बिल्हाडे तलावामध्ये जलसमाधी आंदोलन पु- पुकारले होते. हा दीपनगर प्रशासन आमच्या मागण्यांची दखल घेत नसल्यामुळे त्रस्त होऊन आंदोलक हे बिल्हाडे तलावामध्ये उतरले होते. मात्र दीपनगरच्या अधिकाऱ्यांना आता देखील वारंवार संपर्क संपर्क साधून ते जाणीवपूर्वक आमच्या मागणीकडे टाळाटाळ करत आहे आणि दीपनगरचे अधिकारी इतकं मोठं या ठिकाणी आंदोलन चालू आहे, जलसमाधी आंदोलन चालू आहे, मात्र या ठिकाणी यायला तयार नाही असं आम्हाला दिसून आलं. आणि आता या ठिकाणी केव्हापासून आमचं आंदोलन चालू आहे, सकाळपासनं आम्ही अ, तलावात उतरलेले आहे. म्हणजे आमचा जीव जीव धोक्यात घालून आम्ही आमच्या कायदेशीर मागण्यांकरता आमच्या कायदेशीर मागण्यांकरता लढा देत आहे. आमचा लढा हा अ, कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आमचं जे बेमुदत उपोषण आहे हे कायमस्वरूपी चालू राहणार आहे. केवळ शासनाचे लक्ष वेधण्याकरता आज आम्हाला जलसमाधी आंदोलन करावं लागलं, शासनाचं लक्ष वेधण्याकरता. या ठिकाणी वरणगाव येथून आलेले सन्माननीय पी एस I Jain साहेब, अ, त्यांच्यासोबत आलेले हवालदार कोळी साहेब यांनी आंदोलकांना विनंती केली की या ठिकाणी आम्ही दीपनगरच्या अधिकाऱ्यांशी बोलू, तुमच्या मागण्यांबाबत सकारात्मक अशी चर्चा होईल की अ, तुम्हाला कशा प्रकारे न्याय मिळेल असं आम्ही बोलणं करू. त्यांनी विनंती विनंती केली की तुमचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करा. त्यांच्या विनंतीला मान देऊन आता या ठिकाणी आमचं जलसमाधी आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. मात्र आमचं उपोषण हे बेमुदत मुदत उपोषण हे चालू राहणार आहे आणि भविष्यामध्ये जर अशा आंदोलनाची आम्हाला गरज पडल्यास आम्ही असं आंदोलन पु- पुन्हा छेडणार आहेत. धन्यवाद.